श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच तुम्हाला आपल्या या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अद्भुत अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामींच्या अघटित लीला मी तुम्हाला आपल्या या चॅनलवर दाखवत असते. मात्र आज मी तुम्हाला आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये एका स्वामी भक्त ताईंच्या आयुष्यात शून्यातून लाखोपर्यंतचा घडलेला स्वामी सेवेतील प्रवास सांगणार आहे. ज्यांना ज्यांना वाटतं आपल्यावरही स्वामी कृपा व्हावी, स्वामींनी आपल्याही नशिबाची रेषा नक्कीच बदलावी, त्या प्रत्येकाने आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जे कोणी नवीन सदस्य आपल्या चॅनलवरती असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, मग आपला आजचा हा अनुभव आहे अमरावतीमधील स्वामी भक्त ताई सौ देवयानी सूर्यवंशी या ताईंचा. हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ देवयानी वड. सर्वात आधी आम्ही स्वामींचे दास या चॅनलचे मी मनापासून आभार मानते, कारण आज याच चॅनलमुळे मला माझा अनुभव सर्वांपर्यंत पोहोचण्याची संधी मिळत आहे. खरं तर मी लहानपणापासूनच खूप श्रद्धाळू, दैवी शक्तीवरती माझा प्रचंड विश्वास. लहानपणापासूनच देवघरात दिवा लावणे, सकाळ संध्याकाळ देवांसमोर स्तोत्र मंत्र म्हणणे, हे सगळं काही आईच्या संस्कारातून माझ्यात उतरले. पण स्वामी सेवा करायची असं माझं कधी नव्हतं. त्याचवेळी अक्कलकोटमध्ये आमच्या शाळेची ट्रीप गेली आणि त्यावेळी पहिल्यांदा मी अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ हे डोळ्यांनी पाहिले. मात्र ते खरंच अशक्य शक्य करतात किंवा खरंच ते जिंदा असतात हे मात्र मला माहिती नव्हते.
एके दिवशी माझ्या मैत्रिणीने 11 गुरुवारांचं उद्यापन केलं. माझी मैत्रीण जी पहिल्यापासूनच श्री स्वामी समर्थ महाराजांना खूप मानणारी होती आणि त्यावेळेस तिच्या घरी पहिल्यांदा मी त्या उद्यापनासाठी गेले. त्यावेळेस तिने मला वाण म्हणून नित्यसेवेचं पुस्तक दिले आणि 2-3 अशा गोष्टीही दिल्या. तिच्याकडून मी श्री स्वामी समर्थ महाराजांचे असंख्य अनुभव ऐकले आणि मग तिथून मला स्वामी सेवा करण्याची एक ओढ निर्माण झाली. मग मी सुद्धा स्वामी सेवा करण्याला सुरुवात केली. अगदी तिथून आज 15 वर्ष झाली मी स्वामी सेवा करत आहे. पहिल्यापासूनच आम्ही मध्यमवर्गीय. लग्नानंतर तरी चांगले दिवस येतील, सगळं सुखाचं होईल असं वाटलं. मात्र झालं काहीतरी उलटंच. नवरा खूप दारू प्यायचा, त्यामुळे घरामध्ये त्याला काहीच किंमत नाही आणि मग त्याच्यामुळे मलाही नाही. त्यात आमची पण भांडणी व्हायची. खूप प्रयत्न केले पतीला सुधरवण्यासाठी, सगळे काही केले, मात्र माझे पती सुधारण्याचं नाव घेत नव्हते. शेवटी एके दिवशी मी आत्महत्यासुद्धा करण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या सासूबाईंनी मला वाचवले. त्यानंतर माझ्या सासूबाई खूप आजारी झाल्या. अचानक त्यांना अस्थमाचा त्रास होऊ लागला, ज्यामुळे त्यांना श्वास घ्यायला खूप त्रास व्हायचा. खूप दिवस हॉस्पिटलमध्ये ठेवले, ट्रीटमेंट केली आणि तितकाच खर्चही आला. त्यांचे प्राण वाचले, मात्र आमचे दागिने आम्ही सगळे विकले. राहतं घरही विकण्याची वेळ आली. सर्व विकून आलेल्या पैशांमध्ये आम्ही त्यांना सुखरूप घरी आणले. पण आता हे घर मात्र भाड्याचे होते, कारण हक्काचे घर आम्ही विकले. खरं तर आयुष्यात सतत काहीतरी विघ्ने, अडथळे ही येतच होती. काही केल्या नशिबाची साथ आम्हाला मिळत नव्हती. मग मी हे सगळं ठीक व्हावं, ही सगळी पनवती निघून जावी म्हणून महाराजांच्या 11 गुरुवारांना सुरुवातही केली. मात्र त्यातही मला काही अनुभव आला नाही. शेवटी वेळ अशी आली की जवळ एक रुपयाही नाही. रूम भाडं भरायलाही आमच्याकडे काहीच नाही. 4 महिने रूम भाडं थकल्याने रूम मालकाने मात्र आम्हाला त्या रूमच्या बाहेर काढलं. आता मी रस्त्यावर आलो. काय करावे काहीच कळत नव्हते. अशातच मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठात गेले. महाराजांसमोर त्या दिवशी मी खूप रडले. महाराजांसमोर मी मार्ग मागत होते. स्वामींना मी शपथ घालत होते. हे दिवस बदलवण्यासाठी महाराजांच्या समोर मी रडत होते. तेव्हाच त्या मठात असणारे मठाधिपती श्रीपाद गुरुजी माझ्या जवळ आले. त्यांनी मला जवळ घेतले, माझे दुःख विचारले आणि त्याच्यानंतर त्यांनी मला खूप सावरले. स्वामी असतात, ते सगळं ठीक करतील असा त्यांनी मला आधार दिला. त्या दिवशी त्या गुरुजींनी राहण्याची सोय स्वतः केली. तिथून एक महिना आम्ही त्यांच्या शेजारी असणाऱ्या एका भाड्याच्याच रूममध्ये राहिलो. मात्र त्याचं भाडं त्या गुरुजींनी स्वतः भरलं. त्या एका महिन्यामध्ये त्यांनी मला 7 सेवा सांगितल्या. पहिली सेवा गुरुचरित्र पारायण, दुसरी सेवा नवनाथ पारायण, तिसरी सेवा तारक मंत्र, चौथी सेवा आरती संकल्प आणि पाचवी सेवा ही नित्यसेवा होती. तर सहावी सेवा 11 माळी श्री स्वामी समर्थ जप होती आणि शेवटची जी सातवी सेवा होती ती स्वामी सारामृताचे एक महिन्यामध्ये तब्बल 51 पारायण होती. यात 7 सेवा कठीण होत्या, पण पर्याय नव्हता. दिवसभर सेवेत जाणार होता, त्यामुळे मनाला ठाम केलं. मी, पती, माझी सासू आम्ही तिघेही त्या भाड्याच्या रूममध्ये राहायचो. त्याच वेळामध्ये मी त्या सेवा सुरू केल्या आणि तुम्हाला सांगते, 15च दिवसात 15 मिनटंही दारूशिवाय न राहणारा माझा पती 15च दिवसात दारूतून मुक्त झाला. पूर्णपणे त्याची दारू सुटली. 15 दिवसांमध्ये माझ्या पतीने मला काहीतरी व्यवसाय करायचा आहे असं माझ्यासमोर सांगितलं. त्याला काहीतरी करण्याची इच्छा झाली आहे हे ऐकून मला खूप आनंद झाला. माझ्या बोटात एक सोन्याची अंगठी होती, मी ती विकली. त्यातून 6,000 रुपये रक्कम आली. त्यातील 4,000 रुपये मी पतीला दिले आणि त्या 4,000तून त्याला जे काही करायचे आहे ते मी त्याला करायला सांगितले. खरं तर त्यांना काय करायचं आहे, ते काय करतात हे मला पाहायचं होतं. मलाही त्यांना सुधारण्याची ही एक शेवटची संधी द्यायची होती. त्या 4,000तून माझ्या पतीने खानावळीचे काही साहित्य आणले. आधीपासूनच त्यांच्या हाताला चांगली चव होती. त्यांनी आपण खानावळ सुरू करू असे ठरवले. सुरुवातीला 2 डबे, त्याच्या 4 दिवसानंतर 4 डबे, नंतर 12, 15 आणि तब्बल एक महिन्यामध्ये आम्हाला 21 डब्यांची ऑर्डर मिळाली. सकाळ, दुपार, संध्याकाळ तीनही टायमाला आम्ही डबे बनवायचो. एक महिना निघून गेला आणि दुसरा महिना आला. दुसऱ्या महिन्यामध्ये आमचे डबे दुपटीने वाढले, कारण आमच्या जेवणाची, माझ्या पतीच्या हाताची चव ही सगळीकडे फिरू लागली आणि सगळ्यांनाच त्यांच्या हातची चव आवडू लागली. त्यानंतर आम्ही छोटासा स्टॉल सुरू केला. त्यामध्येही आम्ही असंख्य मेनू ठेवू लागलो. जसे जमतील तसे महाराष्ट्रीयन पदार्थ आम्ही बनवू लागलो आणि एक चांगला प्रतिसाद मिळाला. हा प्रतिसाद स्वामींची कृपा होती. त्या काळामध्ये मी फक्त श्री स्वामी समर्थ हा जप करत होती आणि मी सारामृताचे पहाटे उठून संपूर्ण जे अध्याय आहेत, हे अध्याय म्हणजे पूर्ण एक पारायण मी दररोज करत होती. दोनही सेवा माझ्या नित्यनियमाने सुरू होत्या आणि त्या सेवांची साथ मला मिळत गेली. तब्बल 3 महिने उलटून गेले आणि पुढच्या 3 महिन्यांमध्ये तुम्हाला खोटं वाटेल, मात्र जिथे आम्ही शून्य होतो तिथे आम्ही 7 लाख रुपये कमावले. त्याच्यानंतर पुढचे काही दिवस गेले. आम्ही स्वतःचं हॉटेल सुरू केलं. त्याला श्री स्वामी समर्थ असं नाव दिलं आणि मग तिथून आमची सुरुवात झाली. तर ती सुरुवात आमची कधी थांबलीच नाही. आज आम्ही तब्बल 11 हॉटेल स्वतःची बनवली आहेत आणि त्या प्रत्येक ठिकाणी आमची एक सेपरेट रेसिपी देखील आहे. आज महाराष्ट्रात सगळ्याच ठिकाणी आमचं नाव आहे. खरं तर आमचं नाव आमचं असं काहीच नाही, ही फक्त आमच्या आयुष्यात घडलेली स्वामी कृपा आहे. आज इतकी वर्ष झाली पण मला कधीच आठवत नाही मी स्वामींचा जप केल्याशिवाय आणि सारामृतातील पूर्ण अध्याय वाचल्याशिवाय कधी घराच्या बाहेरही पडली आहे. मी त्या पहिल्या दिवसापासून आजपर्यंत दररोज स्वामींच्या सगळ्या सेवा करते आणि त्याच्यानंतर घराबाहेर पडते. पण खरी साथ दिली मला सारामृत पारायण आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या 11 माळींनी. खरंच माझं नशीब बदलवलं, माझं भाग्य चमकवलं. माझ्या आयुष्यात माझ्या नशिबात जे नव्हतं तेही मला स्वामींनी दिलं. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच खूप अत्यंत अद्भुत मनाला लागणारा दिव्य अनुभव. बघा, स्वामी कसे भक्तांच्या नशिबाचे फासे बदलवतात ह्याच पुन्हा एकदा सिद्ध झालं. तुमच्याही आयुष्यात स्वामी कृपा व्हावी असं वाटत असेल, तुम्हालाही स्वामींची साथ हवी असेल, मनापासून सेवा करा, श्रद्धा ठेवा, न अडखळता न घाबरता स्वामींचा जप करा. स्वामी नक्कीच साथ देतील, पाठीशी राहतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ.